मित्रांनो, मी आज तुमका माझी एक गोष्ट सांगतलय. मी खूपदा online printed T shirt order केली, पण ऑर्डर इल्यानंतर एकतर साईज वेगळीच ये, एकदम पातळ येत, लगेचच त्यांचे दुसऱ्या दिवशी धागे निघाक सुरू होई. बारीक बारीक पोर सुद्धा माझी ही परिस्थिती बघून माझ्यावर हसत. काय उपयोग इतको पैसो खर्च करून. प्रिंटिंगच्या नावाखाली तर कोणीतरी हातान लिहून दिला का काय असा कधीतरी वाटा. सगळ्यांकच कंटाळले मी. आणि त्या रात्री देवाक विचारलं, अरे माका देवा अशी काहीतरी चांगली क्वालिटीची t shirt गावतीत की नाय, गावतीत तरी कधी, असा बोलान मी निजलय. आणि सकाळी उठान बघतय तर काय, माझा देवान ऐकलेला असा दिसता. स्टिकरची सुंदर प्रिंटेड टी शर्टा माझ्या बाजूक होती. क्वालिटी इतकी भारी की पुमा आणि नायकी पण फेल होती. तुमका हव्या तसा कस्टमाइज t shirt यांच्या वेबसाईटवर तुमका मिळणार होता. काल जे हसत स्टिकरची t shirt घालून गेल्यावर सगळे माका विचारू लागले, शिलाई कापड इतक्या जाड की वर्षानुवर्ष चलतला. बाई असो वा पुरुष, भजन मंडळ असो वा नाट्य मंडळ, हॉटेलची टीम असो वा क्रिकेटची टीम, गणेश चतुर्थी किंवा होळी, तुमका हवी तशी टी शर्टां मिळतली. स्टिकरर डॉट कॉमवर किंवा ह्या नंबरवर आत्ताच तुम्ही कॉल करा आणि तुमची ऑर्डर फिक्स करा आणि तुमचा t shirt ऑर्डर करा.
ही काय भारी t shirt घातल्यान रे, कसला दिसता हा.
ਇੱਕ ਵੀ ਹੰਝੂ ਆਇਆ ਨਾ ਮਰ ਜਾਣੇ ਨੂੰ ਮੇਰੇ ਬਿਨਾਂ, ਜਿਹੜਾ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਮੈਂ ਮਰ ਜਾਣਾ ਤੇਰੇ ਬਿਨਾਂ।